नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण ओल्या खोबऱ्यापासून आंब्याच्या रसाची पोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. पोळी बनवण्यासाठी प्रथम आपण सारण बनवून घेऊ. पोळीसाठी सारण बनवताना प्रथम गॅसवर कढई ठेवावी आणि कढईमध्ये दोन वाट्या खिसून घेतलेल्या ओल्या नारळाचा खीस टाकावा. ओल्या नारळाचा खीस टाकला की लगेच एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी न टाकता आंब्याचा रस टाकावा. नारळ, साखर आणि आंब्याचा रस टाकला की लगेच चमच्याच्या साहाय्याने मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. मिश्रण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मीडियम गॅस करून मिश्रण सतत परतत राहावे, कारण जर आपण नाही परतलं तर कढईच्या बुडाला चिटकण्याची शक्यता असते म्हणून. खोबऱ्याच्या खिसामध्ये टाकलेली साखर आणि आंब्याचा रस याचा पाक पूर्ण आटेपर्यंत हे मिश्रण व्यवस्थित मीडियम गॅसवर सतत परतून घ्यावं. पोळीसाठी बनवलेलं सारण थंड करण्यासाठी एका ताटामध्ये काढून घ्यावे. थंड करून घेतलेलं मिश्रण मिक्सरच्या भांड्यातून बारीक वाटून घ्यावे. पोळी तयार करण्यासाठी मिश्रण तयार आहे. आता आपण पोळ्या बनवून घेऊ. पोळी बनवण्यासाठी तयार करून घेतलेलं सारण, मळून घेतलेलं गव्हाचं पीठ आणि पिठीसाठी गव्हाचं पीठ. आता आपण खोबऱ्याची पोळी बनवून घेऊ. पोळी बनवण्यासाठी प्रथम उंडा बनवून घ्यावा. पोळीसाठी उंडा बनवताना मळून घेतलेल्या कणकीतील छोटासा कणकीचा गोळा घ्यावा. त्या गोळ्याची अशी वाटी बनवून घ्यावी. बनवून घेतलेल्या कणकीच्या वाटीमध्ये तयार करून घेतलेलं खोबऱ्याचं सारण भरून घ्यावे. खोबऱ्याचं सारण भरून कणकीचा अशा पद्धतीने उंडा बनवून घ्यावा. नंतर त्याला थोडंसं पिठीसाठी पीठ लावावे आणि पोळी लाटून घ्यावी. आपण जशी पुरणपोळी लाटतो त्याच पद्धतीने ही पोळी लाटून घ्यावी. पोळी लाटत असताना थोडं थोडं पोळीवर पीठ टाकावे आणि दोन्ही बाजूनी पोळी व्यवस्थित लाटून घ्यावी. लाटून घेतलेली पोळी भाजून घ्यावी.
तव्यावर टाकलेली अगोदरची पोळी भाजेपर्यंत दुसऱ्या पोळीसाठी उंडा बनवून घ्यावा आणि अगोदरच्या पद्धतीनेच पोळी लाटून घ्यावी. सर्व पोळ्या याच पद्धतीने लाटून घ्याव्यात. पोळी भाजून घेत असताना पोळीला तूप लावावे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तेलही लावले तरी चालते. अशा प्रकारच्या बनवलेल्या पोळ्याची चव खूप छान लागते. अशाच पद्धतीने सर्व पोळ्या बनवून घ्याव्यात. अशा प्रकारचे पौष्टिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जर तुम्हाला खोबऱ्यापासून केलेली आंब्याची पोळी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आंबा हा एक असा आहे की तो सर्वांच्या आवडीचा आहे, फळांचा राजा आहे आणि खायला पण पौष्टिक आहे. म्हणून सर्वांनी आंबा खाणे आवश्यक आहे. या पोळीची चव खाण्यासाठी खूप छान लागते. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe. धन्यवाद.